आई सचिन सातपुते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कसबावाडी. नमस्कार मंडळी. जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गाहून महान आहे. क्षणिक कालची पत्नी, अनंत कालची माता, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाचा उद्धार करी. अशा मातृमंगल्याविषयी आम्ही आपल्या पुढे आम्ही आपल्या पुढे स्त्रीभ्रूणहत्या याविषयी सादर करत आहोत एक छोटेसे नाटक.
अहो धनी,
काय झालं तुला ओरडायला? मी काय बैरा बिरा आहे होय?
डोळा असून शान आंधळ आणि कान असून शान बहिरा. अहो आपली ही सून, तिला पहिल्या तीन पोरी आणि चौथ्याची पण चाहूल लागली या. आई अंबाबाई, आता तरी पाहू ग माझ्या नवसाला, माझ्या वंशाला दिवा दे, खण नारळ तुझी ओटी भरेन.
डोळा तुमचा डोळा, डोळा तुमचा डोळा, तुमच्या डोळ्यांची वाटते भीती, तुमच्या डोळ्यांची वाटते भीती, निखाली बघून मी चालू किती, निखाली बघून मी चालू किती. माझ्या आईची शिकवण मला नाही डोळ्याला डोळा दिला, माझ्या आईची शिकवण मला नाही डोळ्याला डोळा दिला. तुमचं डोळा प्रश्न पुसती, तुमचं डोळा प्रश्न पुसती, तुमचं डोळा प्रश्न पुसती, निखाली बघून मी चालू किती, निखाली बघून मी चालू किती. अगं आई, येऊ दे मला, मी बोलते. तुझा गर्भ मला खूप आवडेल, तुझ्या खुशीत बसायला. खूप शिक शिकेल बोलेल. मोठी होईल. उडू नकोस या कलीला. आवाज आवाज जाऊन का सावध मला, मी खूप शिकेल. उडू खुडू नकोस या कलीला. येऊ दे ग मला, येऊ दे ग मला, येऊ दे ग मला.
आशा पायी पुत्राच्या माणूस कसा वागतो, आशा पायी पुत्राच्या माणूस कसा वागतो. मुलगी नको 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 मुलगाच मागतो, मुलगी नको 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 मुलगाच मागतो.
नको मुलगा नको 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 मुलगा
दोन मुली झाल्यावरी दुःखी झाली सारी, दोन मुली झाल्यावरी दुःखी झाली सारी. एक तरी मुलगा पाहिजे आपल्या संसारी, एक तरी मुलगा पाहिजे आपल्या संसारी. मुली.
शिवाय मुलाचं लग्न कसं लागत, मुली शिवाय मुलाचं लग्न कसं लागत. मुलगी नको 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 मुलगाच मागतो, मुलगी नको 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 मुलगाच मागतो.
अशा प्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आठवणींना उजाळा देऊया.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले
ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
ना ज्ञान
मिळाले कधी ग दुबळ्या जाती मधी ग. ज्ञान मिळाले कधी ग दुबळ्या जाती मधी ग.
आले
महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग.
फुलू
लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या
फुलू लागली फुले ग.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
अशा प्रसंगी श्री स्त्रीला मारक ठरत आहे. शिक्षणाने माणसाची खरी प्रगती होते. स्त्री स्त्रीला मारक ठरत आहे. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. धन्यवाद.